अरे बाप रे!
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
ये क्या हुआ? ओ, हळूच उचलून घ्या फक्त इकडं.
चांदवड येथील आसरखेडे आणि मालेगाव तालुक्यातील अजंग वडेलला ढगफुटी सदृश पावसाची जोरदार हजेरी.
अरे लोट राहिलं ते.
परिसरातील शेतातून नदीसारखे वाहत आहे पाणी. चांदवड आणि मालेगाव तालुक्यात आज दुपारपासून मुसळधार पावसाने हजेरी लावलेली असून अचानकपणे तालुक्यातील अजंगवडेल परिसरात विजेच्या कडकडाटासह ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने सगळीकडे पाणीच पाणी दिसत आहे. हा पाऊस सुमारे 2 तास सुरू होता. पाडगण मोरगव्हाण शिवारात मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं. या पावसामुळे शेत नाले तुडुंब भरून वाहत आहेत. तर चांदवड तालुक्यातील आसरखेडेगाव येथे ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. अत्यंत कमी वेळात प्रचंड पाऊस झाल्याने काही वेळातच शेतात पाणी साचले. तालुक्यातील ननावे येथील नदीला पूर आला असून वाहेगाव साळ येथे कोरडा असलेला बंधारा 2 तासात ओव्हरफ्लो झाला. हा सर्व भाग दुष्काळी असल्याने अचानक आलेल्या पावसाने नदी नाले वाहू लागले, तर काही ठिकाणी शेतातील माती वाहून गेली आहे. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.